भाजपतर्फे devendra fadanvis, शिवसेनेतर्फे eknath shinde आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ajit pawar सध्या दिल्लीत आहेत. भाजपचे पक्षश्रेष्ठी म्हणजे अर्थातच पंतप्रधान narendra modi आणि amit shah यांच्याशी त्यांची महत्त्वाची मीटिंग हा व्हिडिओ आता बनवत असताना सुद्धा सुरू असेल किंवा थोड्या वेळाने सुरू होईल. चर्चेच्या फेऱ्या सुद्धा असू शकतात आणि कदाचित आणखी सुद्धा फेऱ्या असतील. या पार्श्वभूमीवर सध्या महाराष्ट्रातच नव्हे तर देशातही चर्चेत असणारा मुद्दा म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण? आता खरं तर अजित पवारांनी यापूर्वीच devendra fadanvis मुख्यमंत्री असल्यास आमचं काहीच म्हणणं नाही, भाजपचा मुख्यमंत्री असायलाच आमचं काही म्हणणं नाही आहे किंवा आमचं समर्थन आहे अशी भूमिका घेतलेली आहे. एकनाथ शिंदेंनी जवळपास 3-4 दिवस जाऊ दिले आणि त्यानंतर शेवटच्या क्षणी नंतर पत्रकार परिषद घेत भाजप पक्षश्रेष्ठी जे सांगतील किंवा मुख्यमंत्री नेमतील त्याला आमचं पाठिंबा असेल, समर्थन असेल, महायुतीमध्येच आम्ही असू आणि अडसर काही होणार नाही याची खात्री दिलेली आहे. असं झाल्यानंतर सुद्धा आता एक दिवस गेलेला आहे आणि कदाचित आज रात्री म्हणजे हा व्हिडिओ जेव्हा तुम्ही बघाल त्यानंतर किंवा कदाचित त्या सुमारास आणि अगदी उद्या सुद्धा किंवा परवा सुद्धा मुख्यमंत्री जाहीर होऊ शकतो. लक्षात घ्या, मी म्हणालो मुख्यमंत्री जाहीर होऊ शकतो. जे ऑब्व्हियसली आपण म्हणायला पाहिजे किंवा जे महाराष्ट्रातले भाजपचे समर्थक म्हणतात की devendra fadanvisांचं नाव जाहीर व्हायला हवं, मी थेट तसं म्हणत नाहीये, शक्यता तीच असावी. आणि भाजपला मिळालेलं यश पाहता त्या सगळ्याचं प्रमुख श्रेय हे devendra fadanvisांचं आहे आणि म्हणून त्यांचं नाव असायला हवं हे तर्क आहे, हा तर्क आहे. पण म्हणून तरी सुद्धा सावधपणे मी म्हणालो मुख्यमंत्री पदाचं नाव जाहीर. आणि त्याच्या मागचा काय अर्थ आहे, हा या उशिराचा एक अर्थ आहे, या वाट पाहण्याचा सुद्धा एक अर्थ आहे, तो सांगण्याचा सो काही आपला आपला अंदाज आहे तो व्यक्त करण्याचा हा आपला मार्ग म्हणजे हा व्हिडिओ आणि मी तुमच्यासमोर हा माझं मत मांडतोय. नमस्कार, मी प्रसन्न जोशी, आपण बघताय the bioscope मराठीवर हा माझा मतप्रदर्शनाचा कार्यक्रम कटाक्ष. पुढे जाण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपल्या सगळ्यांना विनंती की कृपया पॉज करा हा व्हिडिओ, सबस्क्राईबचं बटन दाबा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, हा व्हिडिओ शेअर करा, यावर चर्चा करा, कमेंट्स करा आणि आमच्याबरोबर संपर्कात राहा. तुमच्या एक एक सबस्क्रिप्शन म्हणजे चॅनलला मिळणारा प्रतिसाद तो आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. तुमची अतिशय घणाघाती टीका करणारी कमेंटसुद्धा आमच्यासाठी ऑडियन्स एंगेजमेंट म्हणून महत्त्वाची असते. त्यामुळे आमच्यासाठी तुमच्यातला प्रत्येकजण कोणत्याही विचारसरणीचा असो आमच्यासाठी लाख मोलाचा आहे. त्यामुळे तुम्ही आमच्याबरोबर हवे आहात, ती एक त्यासाठी विनंती. पुढे जाऊया आपण.
तर प्रश्न असा आहे की बहुमत, प्रचंड बहुमत मिळालेलं आहे. इतकं म्हणजे बऱ्याच इतक्या म्हणजे थेट काँग्रेसी काळामध्ये जावं लागेल जेव्हा 262 वगैरे जागा मिळाल्या होत्या, त्या सुद्धा अगदी म्हणजे अगदी 50s 60s 70s मधल्या गोष्टी सांगतोय तुम्हाला. त्यानंतरचं इतकं प्रचंड बहुमत मिळाल्यानंतर खरं तर काही अडचण असायला हवी का? हो, अडचण होती. एकनाथ शिंदे बहुधा शेवटपर्यंत प्रयत्न करत असावेत आणि म्हणून थोडा उशीर झाला असावा की मुख्यमंत्रीपद त्यांना मिळावं. मध्ये बिहार पॅटर्न असेल, अन्य कुठले पॅटर्न्स असतील, शेवटी ते सुद्धा पक्ष एका पक्षातून स्वतःचा पक्ष उभा करणं किंवा त्याच्यावर दावा करणं मोठी गोष्ट होती. त्याला भाजपच्या कार्यकर्त्यांकडनं उत्तर दिलं जात आहे, पण महाशक्ती तुमच्या मागे होती म्हणून तुम्ही ते धाडस केलेलं आहे, त्यामुळे पुन्हा श्रेय भाजपचं आहे म्हणून भाजपचा मुख्यमंत्री असला पाहिजे. जे काही असेल ते एकनाथ शिंदेसमोर तसंही ऑप्शन जरा कमी होते. शेवटी असं असतं, मी तुम्हाला उदाहरण देतो, 2019ला जेव्हा भाजप 120च्या आतच आला, 115 का 110च्याही आत आला, तेव्हा शिवसेनेला कळलं होतं की निगोशिएशनसाठी आणि दबाव करण्यासाठी जी स्थिती ती हाच तो क्षण, हीच ती वेळ, हे त्यांना लक्षात आलं होतं. आणि त्यानुसार संजय राऊत म्हणाले सगळ्या जागा, सगळे पर्याय आमच्यासाठी मोकळे आहेत. तो झाला, आता इतिहास झाला. प्रश्न असा आहे, यावेळी सुद्धा असे काही पर्याय घडतायत काय बघण्याचा एकनाथ शिंदेंनी नक्कीच प्रयत्न केला असेल. आणि पुन्हा इथं तर्क म्हणून बघायचा झाला, व्यवहार म्हणून बघायचा झाला तर असं बघण्यात काही चूक नाहीये, कोणताही पक्ष तेच करत असतो. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की भाजपला आता अपक्षांच्या सोबतीनं जवळपास 140च्या आसपास भाजप तसंही जात आहे, म्हणजे शिंदे नसले काय, ajit pawar अगदी नसले काय, तरी सुद्धा 140 पर्यंत जात आहे आणि वरच्या आमदारांचा बंदोबस्त करणं काही सोपं नाही आहे. त्या amit shahच्या बाबतीत एक मीम मी पाहिलं होतं, ते एक प्रकारे ते मीम असलं तरी सुद्धा ते त्यांच्या कर्तृत्वाला असलेली एक प्रकारे सलामीच होती की जब भाजपा जीतती है तो हमारी सरकार बनती है, पर जब वो नहीं जीतती तो बिलकुल सरकार बनाती है, अशा अर्थाचं ते मीम होतं. सांगायचा मुद्दा असा की भाजप आत्ता स्वबळावर सरकार प्रसंगी स्थापन करू शकेल अशा प्रकारची स्थिती आहे, पण अशी कुठली वेळ येण्याचं कारण नाही. आणि म्हणूनच, आणि हे सुद्धा लक्षात होतं की अजितदादा तर आहेतच महायुतीबरोबर. इनफॅक्ट आता पुन्हा जर का पूर्वलक्षी प्रभावाने नावाचा एक सरकारी शब्द आहे, पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात येणारा कायदा, त्या पूर्वलक्षी प्रभावाने बघायचं झालं तर अजित पवारांना सोबत घेणं ही देवेंद्र फडणवीसांची त्या अर्थानं दीर्घकालीन दृष्टिकोनाची खेळी होती का हे बघावं लागेल. अर्थात जर तरचा मुद्दा आहे. पण इथे जर का एकनाथ शिंदेंनी खूपच आर्म ट्विस्टिंग, हात पिळवणुकीचा जर का काही विषय केला असता तर ajit pawar शेवटी अगदी जबरी एक्का त्यांच्या हातात होता भाजपचा आणि त्यामुळे तसं काही करता आलेलं नाहीये. जी स्थिती 2014ला शरद पवारांनी अचानक पाठिंबा देऊन शिवसेनेची कोंडी केली होती आणि अजित पवारांनी असं म्हणणं की आमचा मुख्यमंत्री तुमचा असेल, आमचा कोणाच्याही नावाला अडचण नाहीये वगैरे, काही स्टेक बिग क्लेम काही केलेलं नाही, असं करून एक प्रकारे शिंदेची अडचण केलेली आहे. त्याचं वेगळं आकलन सुद्धा करता येईल, लक्षात घ्या. म्हणजे मला आता हे वेगवेगळे विषय सुचत आहेत, पण त्याचं वेगळं आकलन सुद्धा करता येईल. अजित पवारांची खेळी खूप महत्वाची होती. त्यांनी भाजपला एक प्रकारे स्वतःला भाजपच्या जास्त जवळ आणलं. एकनाथ शिंदेच्या या 4 दिवस घालवण्यामुळे जो थोडासा मनमुटाव तयार झाला, त्याचा त्यांनी तो चाणाक्ष फायदा घेतला असावा. आता आपण येऊया भाजपकडनं एवढा वेळ का लागतोय? सगळं झालं, शिंदे झाले, अजितदादा झाले, सगळा उशीर वगैरे झाला, पण आता तर ठीक आहे की नाही? अजूनही मुख्यमंत्री जाहीर होत नाहीये. पहिली गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं नाव का जाहीर होत नाहीये? भाजपमधून अतिशय सावध प्रतिक्रिया येत आहेत. काही पत्रकारांनी खोदून विचारल्यानंतर नेते म्हणतात की हो, देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री केलं पाहिजे, पण स्वतःहून थेट म्हणत नाहीयेत. मग त्याला ते म्हणतात की वरिष्ठ आमचा काय निर्णय घेतील तो घेतील. अवधूत वाघ मात्र एक असे निघाले भाजपचे की ज्यांनी थेट एकदम ट्विट करून टाकलं की जर का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले नाही तर 100 भाजप कार्यकर्ते जाऊन घेतील आणि मी त्याच्यापैकी एक असेल. आणि मी याबद्दल त्यांच्याशी बोललो सुद्धा, ते म्हणाले की कोणाला तरी बोलावंच लागेल, कारण यावेळी अशी काही गडबड होऊ नये अशी अपेक्षा आहे. मी त्यांच्याशी बोलून मी ऑन the record तुम्हाला सांगतोय. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये प्रश्न असा आहे सगळ्यांच्या मनात, विशेषतः भाजपच्या, आणि अशा अनेक पोस्ट मी सोशल मीडियावरती भाजप समर्थकांचं म्हणणं फॉलो करतोय. त्यांचं म्हणणं आहे की हा उशीर का लागतोय, का अशी अस्वस्थता का बनवली जाते, हे ताण का बनवलेला जातोय? आणि इथे येतं काँग्रेसी कल्चर, आणि इथे काँग्रेस सारखी सारखी कशी आडवी येते त्याचं ते उदाहरण आहे. तुम्ही कोणताही पक्ष असा, तुम्ही कितीही मोठे व्हा, तुम्हाला काँग्रेसी कल्चर एका अर्थानं स्वीकारावं लागतं, जे आहे काँग्रेसच्या पक्षांतर्गत प्रशासकीय संस्कृतीचं हे एक प्रकारचं कल्चर आहे. म्हणजे काय, म्हणजे असं आहे की तुमचा प्रादेशिक नेता कितीही मजबूत, मोठा, कर्तृत्ववान असो, त्याची कितीही लोकप्रियता असो, पण तरी सुद्धा पक्ष नेतृत्व त्याला थोडं थांबवून, शांत करून, त्या सगळ्या वातावरणाला जरा विझू देऊन आणि मग त्यावरती अच्छा दिला, केलं, हे पद दिलं तुला, सांगितलं, हे पद जाहीर केलं, अशा प्रकारे काँग्रेसचं आतापर्यंत नेतृत्व राहिलेलं आहे. म्हणजे मला एकदम आठवत आहे, घाशीराम कोतवालमध्ये नाना फडणवीसांकडे हे घाशीराम कोतवाल कोतवाली मागतो, पुण्याची कोतवाली मागतो, आणि शेवटी हा ना हा ना करता घाशीराम कोतवालला नाना म्हणतात दिली दिली तुला कोतवाली, झालास तू पुण्याचा कोतवाल. तशा प्रकारे काँग्रेसनं अनेकदा असेच उशीर करून, म्हणजे मला आठवते ते दिवस की जेव्हा 2014 पूर्वीच आहे की काँग्रेसचं विधिमंडळ पक्ष हा एका ओळीचा ठराव करायचा की सर्व निर्णय घेण्याचे अधिकार दिल्लीला दिलेले, आणि याच कल्चरच्या विरोधात शरद पवार उभे राहिले आणि त्यांनी राष्ट्रवादी उभी केली, असं अनेकदा शरद पवार यांची राष्ट्रवादी सुद्धा सांगत असते. तेच आता भाजपमध्ये होतंय का? अन्यथा इतका वेळ लागतात. पण तरी सुद्धा भाजप म्हणजेच पर्यावरण जे पक्षश्रेष्ठी आहे ते एक प्रकारे हा संदेश देण्याचा प्रयत्न करतायत की तुम्ही मोठे असाल, भाजपचे कोणतेही नेते असतील, कोणत्याही राज्यात असतील, एक आम्ही त्या लोकदबावामुळे, त्या तिथल्या राजकारणाच्या महत्वामुळे आम्ही घाई करणार नाही, आम्ही वेळ घेणार, आम्ही त्याच्यावरती आमची सुद्धा जी काय असेल ते चर्चा करू. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जे अपेक्षित नाव असेल आणि ते अपेक्षित आहे म्हणजे ते लोकप्रिय आहे, आणि लोकप्रिय आहे म्हणजे त्या व्यक्तीची तेवढी त्या पक्षावर आणि त्या राज्यावर पकड आहे, म्हणून त्यालाच घेऊ याची खात्री नाही. मी इथे पुढारी न्यूजवरती कार्यक्रम करत असताना काही ठिकाणी उघडपणे विचारलेलं आहे भाजपच्या प्रवक्त्यांना की हा प्रश्न तुम्हाला मला यासाठी विचारावा लागतो कारण मध्य प्रदेश, राजस्थानमध्ये हा चमत्कार तुम्ही घडवून दाखवलेला आहे. शिवराज सिंह चौहान काय कमी लोकप्रिय होते?
वसुंधरा राजे काय कमी लोकप्रिय होत्या? शिवराज सिंह चौहान यांना लोकसभेमध्ये 8 लाखाच्या फरकाने ते विजयी झालेले. मी मध्य प्रदेशामध्ये निवडणूक कव्हरेज करायला गेलो होतो तेव्हा मी त्यांना त्यांचा सगळा ऑरा तिकडचा बघितले ना, काय जोरदार त्यांच्या बाबतीत प्रेम आणि लोकप्रियता होती ते. आणि तिकडे सुद्धा लाडकी बहीण योजना तेव्हा चालू होती, तिकडे लाडली बहना योजना होती. आणि या पार्श्वभूमीवर हा जो विषय आता जो वेळ काढला जातोय, भाजपकडनं वेळ लावला जातोय, आपण असं नको म्हणाला की असा आरोप नको करायला की हा वेळ लावला जातोय. मी असं म्हणेन हा वेळ जो काही जातोय, जो वस्तुतः बघताना जाणवतो की सरळ क्लिअर कट आहे, तुम्हाला नाव जाहीर करायचं आहे. आणि जी काही आहे ती गणितं सुद्धा सामाजिक समीकरण, आता सामाजिक समीकरणाचं गणित म्हणावं तर 2014 पासून भाजपने अतिशय वेगळं सामाजिक समीकरण इकडे मांडलेलं आहे. मग असं असताना आता ही अडचण आहे का, किंवा हा आणखी एक संदेश देण्याचा प्रयत्न आहे का? इथे आणखी एक वाक्य मी तुमच्या प्रेक्षकांच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. उदय सामंत असं म्हणाले, एकनाथ शिंदेंनी आपला क्लेम मागे घेतला असला मुख्यमंत्री पदावरचा, याचा अर्थ amit shah आणि narendra modi ंनी सुद्धा नावावर फुली मारली असा होत नाही, हे सूचक विधान केलेलं आहे उदय सामंतांनी. आणि या पार्श्वभूमीवर सगळ्या शक्यता अजूनही चालू आहेत. भाजपाच्या समर्थकांना कितीही वेदनादायी वाटत असलं तरी या क्षणी दिल्लीला सगळ्या पर्यायांवरती आणि त्याच्या अतिशय गुंतागुंतीच्या अशा निकाला रिझल्टवरती की हे कॉम्बिनेशन केलं तर काय होईल, ते काय होईल, कदाचित एकनाथ शिंदेच पुन्हा कंटिन्यू होऊ शकतात का, ajit pawar केले तर काही त्याचे वेगळे काही कंगोरे असू शकतात का, devendra fadanvis तर सगळ्यात मोठे कंटेस्टंट आहेत, याबद्दल तर कोणाच्या विरोधकांच्याही मनात शंका नाही आहे. पण मग आणखी कोणती स्थिती असू शकते का? कारण मी जसं म्हणालो तसं राजस्थान मध्य प्रदेशमध्ये ती स्थिती होती, ऑब्व्हियसच होते चॉईस, पण भाजपने तसा निर्णय घेतला नव्हता आणि यापूर्वी काँग्रेसने पण तो घेतला नव्हता. काँग्रेसची ती सगळी परंपरा आहे की असे धक्के द्यायचे, या धक्के देण्यातून केंद्रीय सत्ता प्रबळ करणे, केंद्र पक्ष नेतृत्व प्रबळ करणे, केंद्रीय पक्षातल्या नेतृत्वाच्या ज्या व्यक्ती असतात म्हणजे त्या काँग्रेसच्या असो भाजपच्या असो त्या प्रबळ करणे, ज्याद्वारे तुम्ही त्या राज्यावरतीच्या पक्षावरती राज्य करणे आणि तुम्ही तिथल्या प्रादेशिक नेतृत्वामध्ये एकच एक एव्हरेस्टचं शिखर न बनवणे यासाठीचे ते प्रयत्न असतात. यासाठीचा हा उशीर हा ऐकायला कितीही विचित्र वाटला तरी काँग्रेसने पण हे केलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही राष्ट्रीय पक्ष आणि राष्ट्रीय नेतृत्व ठरता त्यावेळी तुम्हाला अशा दीर्घकालीन खेळी कराव्या लागतात, कारण त्याचे पडसाद दीर्घकाळामध्ये राष्ट्रीय राजकारणामध्ये सुद्धा उमटत असतात. हेच काँग्रेसनं शरद पवारांच्या बाबतीत केलं पूर्ण क्षमता असताना, आणि हेच अन्यही राजकीय पक्ष आपापल्या पातळीला करत असतात. इतकंच कशाला, प्रादेशिक पक्षामधले सुद्धा मुख्य नेतृत्व उपप्रादेशिक पातळीला, म्हणजे समजा शिवसेना असेल तर ती मराठवाड्याच्या पातळीला, काय काँग्रेस किंवा आणखी राष्ट्रवादी काँग्रेस असेल तर ती आणखी कुठल्या विदर्भाच्या पातळीला, पश्चिम महाराष्ट्राच्या पातळीला, अशाच नेतृत्वामध्ये असं नक्की करत असतं की तिथे तिथे स्पर्धा असेल, मग ती जिल्ह्यातली असेल, प्रदेशामध्ये असेल, पण ती तिकडे स्पर्धा असेल. एकच एक शरद पवार नसतील, तिकडे राजाराम बापू सुद्धा असतील, वसंतदादा पण असतील, पतंगराव सुद्धा असतील, तिकडे तुमचे अशोक चव्हाण सुद्धा असतील, विलासराव असतील किंवा विलासरावांच्या आधी किंवा अशोक चव्हाणांच्या आधी त्यांचे पिताश्री असतील. अशा प्रकारे हे राजकारण केलं जातं गड्या, यालाच म्हणतात राजकारण आणि म्हणूनच हा उशीर. तुम्हाला काय वाटतं जरूर सांगा. तुमच्या कमेंट्स मला बघायला आवडतील. तुमच्या मनात काय चाललंय या उशिराबद्दल, भाजपच्या नेतृत्वाकडनं होणाऱ्या उशिराबद्दल, महाराष्ट्राचं नेतृत्व ठरवण्याबाबतीतल्या जाणून घ्यायला आवडेल. तुर्तास इतकंच, इथेच थांबूया. मात्र पुन्हा एकदा आठवण, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकन क्लिक करा आणि पाहत राहा बायोस्कोप मराठी.